आता प्रतीक्षा संपली. उद्या शनिवारपासून सुरू होते भव्य संजीवनी कृषी प्रदर्शन. एस टी स्टँड मागे डॉक्टर्स कॉलनीतील खुल्या मैदानावर करण्यात आले आयोजन. चार ते सात जानेवारी दरम्यान एक वेळ सहकुटुंब भेट द्यायलाच हवं असं प्रदर्शन. शेतकरी, उद्योजक, गृहिणी आणि संपूर्ण कुटुंबासाठी अत्याधुनिक माहिती व खरेदीचा अनोखा मेळावा असलेल्या भव्य संजीवनी कृषी प्रदर्शनाची प्रतीक्षा आता संपली आहे. उद्या शनिवार चार जानेवारीपासून ते सात जानेवारी दरम्यान एस टी स्टँड मागे डॉक्टर्स कॉलनीतील खुल्या मैदानावर याचे आयोजन करण्यात आले आहे. सकाळी दहा ते रात्री आठ वाजेपर्यंत हे प्रदर्शन सर्वांसाठी मोफत प्रवेशासह खुले असेल. या भव्य प्रदर्शनात कृषी, दुग्ध व्यवसाय, मत्स्य, रेशीम आणि पोल्ट्री या विविध क्षेत्रातील अत्याधुनिक तंत्रज्ञानाची माहिती, आधुनिक अवजारे आणि तज्ज्ञांचे मार्गदर्शन उपलब्ध करून देण्यात येणार आहे. गृहिणींसाठी स्वयंपाकघरातील गृहोपयोगी वस्तू, सौंदर्य प्रसाधने तसेच सजावटीच्या वस्तूंचे खास दालन आकर्षण ठरणार आहे. संपूर्ण कुटुंबासाठी विविध खाद्यपदार्थांचे स्वादिष्ट स्टॉल्स हे प्रदर्शन आणखी खास बनवतील. चविष्ट पदार्थांपासून ते पारंपरिक खाद्यपदार्थांपर्यंत सर्व काही एका ठिकाणी उपलब्ध असणार आहे. प्रदर्शनात आधुनिक कृषी अवजारे आणि उत्पादने पाहून शेतकरी नव्या यंत्रणांचे प्रत्यक्ष अनुभव घेऊ शकतील. मच्छीमार, दुग्ध व्यावसायिक आणि लघुउद्योग क्षेत्रातील व्यावसायिकांना तांत्रिक माहिती मिळणार असून व्यावसायिक मार्गदर्शन देखील दिले जाईल. त्यामुळे लक्षात ठेवा, तारीख चार जानेवारी ते सात जानेवारी, वेळ सकाळी दहा ते रात्री आठ, ठिकाण एस टी स्टँड मागे डॉक्टर्स कॉलनीतील खुले मैदान. अत्याधुनिक तंत्रज्ञान, उपयुक्त वस्तूंची खरेदी, तज्ज्ञांचे मार्गदर्शन आणि स्वादिष्ट मेजवानी यामुळे भव्य संजीवनी कृषी प्रदर्शन कुटुंबासह भेट देण्याजोगा अनुभव ठरणार आहे. शिवाय हे प्रदर्शन केवळ प्रदर्शनच नाही, तर एक उपक्रम आहे, ज्यामुळे नव्या संधीचा शोध आणि ग्रामीण व शहरी जीवनात बदल घडवणारे तंत्रज्ञान एकाच ठिकाणी सादर होणार आहे. त्यामुळे या भव्य मेळाव्याचा लाभ घेण्यासाठी उपस्थित राहणे म्हणजे आपल्या विकास प्रवासात एक पाऊल पुढे जाणे. त्यामुळे या प्रदर्शनाला एकदा तरी आवर्जून भेट देण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे.